नमस्कार, News18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा घेत असतो. राज्यावर असलेलं उष्णतेचं संकट आता अवकाळीच्या सावटामुळे कमी झालं असून राज्यातील बहुतांश शहरांमधील तापमानामध्ये घट झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील 24 तासांमध्ये अकोला येथे 43.7 एवढं कमाल तर बारामती इथे 19.7 एवढं सर्वात कमी किमान तापमान नोंदवलं गेलं. पुढील काही दिवस विदर्भातील वर्धा, भंडारा, नागपूर या जिल्ह्यावर ऑरेंज अलर्टचं संकट आहे. तर 9 मे रोजी वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. पाहुयात 9 मे रोजी राज्यातील तापमान तसेच हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमधील तापमानामध्ये मागील काही दिवसांमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत असून तापमानाचा पारा हा 35 अंशांच्या खाली आहे. 8 मे रोजी मुंबईमध्ये 33 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 27 अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद झाली. 9 मे रोजी मुंबईमधील कमाल तापमान हे 33 अंश सेल्सिअस एवढंच असणार असून किमान तापमानात एका अंशाने घट होऊन ते 26 अंश सेल्सिअस एवढं राहील. पुण्यामध्ये मागील काही दिवसांपासून तापमान हे 40 अंशांच्या दरम्यान राहत असून 8 मे रोजी देखील पुण्यातील कमाल तापमान हे 40 अंश सेल्सिअस एवढं होतं. 9 मे रोजी देखील पुण्यातील कमाल तापमान हे एवढंच असणार असून किमान तापमानात एका अंशाने घट होऊन ते 22 अंश सेल्सिअस एवढं असेल. मुंबई पुण्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भावर पुढील 4 ते 5 दिवस हे अवकाळीचं सावट असून विदर्भातील अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. 8 मे रोजी नागपूरमध्ये 39 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 23 अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद झाली. 9 मे रोजी देखील विदर्भातील तापमानाची स्थिती अशीच असणार आहे. मुंबई, पुणे आणि विदर्भानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यावर पुढील 3 ते 4 दिवस अवकाळीचं सावट कायम असणार असून 8 मे रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 41 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर किमान तापमान 25 अंश सेल्सिअस एवढं होतं. 9 मे रोजी किमान आणि कमाल तापमानात एका अंशाने घट होऊन ते अनुक्रमे 24 आणि 40 अंश सेल्सिअस राहणार आहे. तर नाशिकमध्ये 8 मे रोजी 37 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 22 अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद झाली. नाशिकमधील कमाल आणि किमान तापमानात एका एका अंशाने घट होऊन ते 36 आणि 21 अंश सेल्सिअस राहू शकतं. तर कोल्हापूरमध्ये 8 मे रोजी 39 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 22 अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान नोंदवलं गेलं. कोल्हापूरमधील देखील कमाल आणि किमान तापमानात एका अंशाने घट होऊन ते 38 आणि 21 अंश सेल्सिअस राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर 10 मे पासून कोल्हापूरवर पुढील 3 ते 4 दिवस अवकाळी पावसाचं सावट आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.